shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहेत आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु चुकूनही हे 5 पदार्थ अजिबात खाऊ नका. एकादशीचे पुण्य मिळत नाही, अडचणी सुरू होतात, संकटे मागे लागतात. 99% लोकांना माहीत नाही की कोणते पदार्थ हे आषाढी एकादशीला खाल्ले जात नाही. तसेच या आषाढी एकादशीच्या दिवशी धनप्राप्तीसाठी कोणते उपाय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढी एकादशी म्हटले की डोळ्यांसमोर येते ती पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशांमध्ये या एकादशीचे एक विशेष महत्त्व आहे. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते आणि म्हणून या दिवशी जर आपण उपवास केला तर आपल्या वर्षातील सर्व एकादशीचं पुण्यफळ प्राप्त होते. आणि म्हणून लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण आषाढी एकादशीचं व्रत हे करत असतात. आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी दशमीला एकभुक्त राहायचे, एकादशीला प्रातस्नान करायचे, तुलसी वाहून विष्णुपूजन करायचे, हा संपूर्ण दिवस उपवास करायचा, रात्री हरिभजन करत जागरण करायचे. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करायची आणि पारणे सोडायचे. या दोन्ही दिवशी श्रीधर या नावाने श्री विष्णूंची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा विधी केला जातो. या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी योगनिद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू 4 महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. आषाढी एकादशीचा दिवस सर्वांसाठी खूप खास असतो. वारकरी संप्रदायासाठी हा दिवस तर दिवाळी इतकाच मोठा असतो आणि म्हणून या दिवशी आपल्याला काही नियमांचे पालन हे आवर्जून करायचे असतात. आणि म्हणून आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी हे 5 पदार्थ अजिबात खायचे नाही. जरी तुम्हाला या दिवशी उपवास असला तरीही तुम्हाला हे 5 पदार्थ चुकूनही खायचे नाहीत किंवा तुम्ही उपवास नाही केला तरीसुद्धा तुम्हाला या 5 पदार्थांचं सेवन करायचं नाही. गर्भवती स्त्रिया असतील तर त्यांनीसुद्धा हे 5 पदार्थ अजिबात खायचे नाही किंवा जे वृद्ध व्यक्ती असतात ते देखील या दिवशी उपवास करत नाही तर त्यांनीसुद्धा या दिवशी या 5 पदार्थांचं सेवन अजिबात करायचे नाहीत. आपल्या शास्त्रामध्ये हे 5 पदार्थ पूर्णपणे निषिद्ध मानले गेले आहेत, म्हणजेच वर्ज्य मानले गेले आहेत. तर असे कोणते आहेत 5 पदार्थ ते आपण बघणार आहोत. तर यामध्ये पहिला पदार्थ आहे ते म्हणजे तांदूळ.
एकादशीच्या दिवशी तांदूळ हे सेवन केले जात नाही. तुम्हाला उपवास असल्यामुळे तुम्ही तांदूळ हे सेवन करणार नाहीत, परंतु जर तुम्हाला उपवास नसेल तर तुम्ही चुकूनही तांदळाचं सेवन करू नका किंवा तांदळापासून बनवलेले पदार्थ असेल, पापड असेल, चिप्स असेल किंवा इतर कुठलेही पदार्थ असतील, भात असेल तर तो चुकूनही या दिवशी सेवन करू नका. तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्यांनासुद्धा या दिवशी चुकूनही तांदळाचे पदार्थ हे खायला देऊ नका, कारण त्यात पाण्याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे मन चंचल होते आणि त्यामुळे या दिवशी तांदळाचे सेवन जे आहे तर ते केले जात नाही. यानंतर पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे घेवडा. घेवड्याला अनेक ठिकाणी वालाच्या शेंगा देखील म्हटले जाते. तर या दिवशी चुकूनही घेवड्याचे सेवन करू नये, यामुळे संतानपीडा निर्माण होते. या दिवशी जर आपण घेवड्याचं सेवन केलं तर आपल्या मुलाबाळांच्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण होतात. गर्भवती स्त्रियांनी जर घेवडा सेवन केला तर त्यांना देखील संतानपीडा निर्माण होते आणि म्हणून या दिवशी घेवड्याचं सेवन हे चुकूनही करू नका. यानंतर पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे बार्ली. आता बार्ली म्हणजे काय हे बऱ्याच जणांना माहीत नाही, परंतु बार्ली हे गहू आणि तांदळाचाच एक प्रकार आहे. या दिवशी बार्लीचं सेवन हे केलं जात नाही. तुम्हाला उपवास असल्यामुळे तुम्ही बार्लीचं सेवन करणार नाही, परंतु तुमच्या घरात एखाद्या व्यक्तीला उपवास नसेल, तुमच्या मुलांना किंवा वयोवृद्ध व्यक्ती असेल त्यांना उपवास नसेल तर त्यांना या दिवशी चुकूनही बार्लीचं सेवन करून देऊ नका. यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. यानंतर पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे मांसाहार. या दिवशी चुकूनही मांस, मच्छी, अंडी, मटण यासारख्या पदार्थांचं सेवन पूर्णपणे टाळा. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे आपल्यावरती नाराज होतात, त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत नाही, एकादशीचं पुण्यफळ मिळत नाही, आपल्या मागे अडचणी संकट सुरू होतात आणि म्हणून या दिवशी चुकूनही मांसाहार हा करू नका. त्याचबरोबर या दिवशी कांदा आणि लसूण यासारख्या तामसिक पदार्थांचं सेवन देखील करू नये. कांदा आणि लसूण हे तामसिक पदार्थ मानले जातात. यामुळे आपलं मन हे चंचल होतं, कुठल्याही सेवेमध्ये पूजेमध्ये आपलं मन हे लागत नाही. यामुळे आपल्याला व्रताचं पूजेचं कुठलंच फळ प्राप्त होत नाही आणि म्हणून चुकूनही या दिवशी कांदा आणि लसूण यासारख्या तामसिक पदार्थांचं सेवन तुम्ही अजिबात करू नका. तसेच या दिवशी तुम्हाला कुठल्याही प्रकारचे डाळी किंवा कडधान्य देखील खाण्याचे टाळायचे आहेत. यामध्ये खास करून तुम्हाला मठ, मूग आणि उडीद यासारखे कडधान्य जे आहेत तर त्यांचं सेवन तुम्हाला या दिवशी अजिबात करायचं नाही. तसेच या दिवशी मसाले वापरताना तुम्हाला त्यामध्ये मोहरी आणि हिंग जो आहे तर तो आवर्जून टाळायचा आहे.
तर हे काही पदार्थ आहेत, तर ते तुम्हाला आषाढी एकादशीला चुकूनही अजिबात खायचे नाही आणि तुमच्या घरातील कोणत्याही सदस्याला देखील तुम्हाला द्यायचे नाहीत. आषाढी एकादशीचा दिवस हा धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणून या दिवशी धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय देखील केले जातात. काही उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर ते उपाय तुम्हाला आषाढी एकादशीला आवर्जून करायचे आहेत. आषाढी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप 11 वेळा करावा. यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा घालाव्या. असं केल्याने घरात सुख समृद्धी टिकून राहते, संकट टळतात आणि आपल्या घरात चहूबाजूने पैसा येऊ लागतो. त्याचबरोबर या दिवशी दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून भगवान श्रीहरी विष्णूंचा अभिषेक करावा. असं केल्याने धनवृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. कर्जमुक्तीसाठी या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घालावे आणि संध्याकाळी झाडाखाली दिवा लावावा. पिंपळाच्या झाडात प्रभू विष्णूंचा वास असतो असे मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना काही पैसे फोटोसमोर ठेवावे. पूजेनंतर ते पैसे आपल्या पर्समध्ये ठेवावे, याने धनलाभ होण्याची शक्यता असते. तसेच तुमच्या मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल, धनप्राप्तीची इच्छा असेल, तर आपली कुठलीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी या दिवशी 2 तुळशीपत्र हे भगवान विष्णूंना मनोभावे अर्पण करा आणि दोन्ही हात जोडून आपली इच्छित मनोकामना व्यक्त करा. या उपायाने आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते. या आषाढी एकादशीला दानाचे धर्म खूप मोठे आहे. सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. त्यामुळे या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान करू शकता. तसेच पैशांची मदत जमली तर ती देखील तुम्ही गरीब व्यक्तींना करू शकता. किंवा तुमच्या घरावर एखादी गाय आली तर तिला देखील तुम्ही गूळ चपाती किंवा चण्याची डाळ आणि गूळ खाऊ घाला. हे सुद्धा एक दानच मानले जाते. या दानाचा मिळणारं पुण्यफळ हे खूप मोठे असते. आपली भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. तसेच या दिवशी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. असं केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होऊन आपल्या मनोकामना पूर्ण करतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आषाढी एकादशीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.